देवमूर्ती येथे जबरी चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराच्या आठ तासातच आवळल्या मुसक्या, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. जालना तालुक्यातील देवमूर्ती येथे दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दिवसाढवळ्या जबरी चोरी करून फरार झालेल्या आरोपीच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मुसक्या आवळल्या असून त्यांच्या ताब्यातून सात लाख चौदा हजार तीनशे ऐंशी रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अशी माहिती पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी सोमवार दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता दिली आहे. देवमूर्ती येथील विठ्ठल तुकाराम चव्हाण यांच्या घरी दिवसाढवळ्या चोरी करून दोन चोरटे सिंदखेड राजाच्या दिशेने पळून गेले होते. या घटनेची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळताच त्यांनी विविध पथके तपासणीसाठी रवाना केले. दरम्यान कन्हैयानगर चौफुली येथे पोलिसांनी पाठलाग करून चारचाकी वाहनातून पळून जाणाऱ्या दोन आरोपीच्या मुसक्या आवळल्यात. अर्जुन सिंग छगन सिंग भोंड वय वर्ष चोवीस राहणार गुरु गोविंद सिंग नगर जालना, सागर सिंग फट्ट्यासिंग अंधरेले उर्फ बावरी वय वर्ष चोवीस राहणार हरिगोविंद रेसिडेन्सी सरस्वती मंदिराजवळ जालना असे अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. त्यांच्या ताब्यातून चोरी केलेल्या सोन्या चांदीच्या दागिन्यासह सात लाख चौदा हजार तीनशे ऐंशी रुपयाचा मुद्देमाल आणि एक चारचाकी वाहन जप्त करण्यात आलंय. सदरील आरोपी हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असून सागरसिंग फट्ट्यासिंग अंधरेले उर्फ बावरी याच्यावर यापूर्वी एकतीस तर अर्जुन सिंग छगन सिंग भोंड याच्यावर सत्तावीस गुन्हे दाखल आहेत. त्यांनी दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नागपूर येथे देखील दरोडा टाकला होता. त्यात देखील हे आरोपी हवे होते. शिवाय विविध जिल्ह्यात देखील त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याचं पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी सांगितलंय. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शांतीलाल चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार सॅम्युअल कांबळे, कृष्णा तंगे, रमेश राठोड, रामप्रसाद पवरे, भाऊराव गायके, लक्ष्मीकांत आडेप, सुधीर वाघमारे, सागर बाविस्कर, दत्ता वाघुंडे, इर्शाद पटेल, सतीश श्रीवास, अक्रूर धांडगे, देविदास भोजने, संदीप चिंचोले, धीरज भोसले, योगेश सहाने यांच्यासह तालुका जालना पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार चंद्रकांत माळी, लक्ष्मण शिंदे, ग्रामीण वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुधाकर नांगरे, विनायक चित्राल यांनी केली आहे.
पोलीस स्टेशन हद्दीत देवमूर्ती नगर येथे एक अ, दिवसात जबरी चोरीची घटना घडली होती, ज्यामध्ये अ, काही लोकांनी एका व्यक्तीकडून कार आणि त्याच्या घराचे कॅश आणि गोल्ड वगैरे सगळा तो जबरदस्ती घेऊन गेले होते. लगेच आमची तालुका पोलीस स्टेशन आणि एल सी बीची टीम त्यामध्ये ॲक्टिव्ह झाली आणि आठ तासाच्या आतमध्ये पूर्ण शंभर टक्के मुद्देमाल रिकवर त्याच्यामध्ये केलेला आहे. दोन आरोपी त्याच्यामध्ये अटक केलेले आहे. दोघे सराईत गुन्हेगार आहे. सात तारीखला म्हणजे चार दिवस अगोदर नागपूरमध्ये पण दरोडाची घटना याच आरोपींनी केलेली आहे आणि अमरावती, नागपूर, यवतमाळ तीन जिल्ह्यामध्ये ही वॉन्टेड होते. सगळे ठिकाणी दरोडा आणि रोबरीसारखे गुन्हे याच्यावर दाखल आहे. तसेच प्रत्येकवर पंचवीस ते तीस गुन्हे एवढे केसेस सर्वांवर रजिस्टर आहे. एक मोठा गँग जो की नागरिकांची सुरक्षा मोठी हानी करू शकत होता, ते पकडण्यामध्ये आमची टीमला सक्सेस भेटली आहे.